भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत हिट अँड रन प्रकरणावरील प्रास्तावित कायद्याबाबत तसंच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस मधील गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींना दहा वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद केल्यानं परिवहन उद्योग धोक्यात आलाय भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत हिट अँड रन प्रकरणातील कायदा कठोर तरतुदींबद्दल मोटार मालक कामगार वाहतूक संघटनेतर्फे आडगाव ट्रक टर्मिनल इथं तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं यावेळी मोटार मालक कामगार वाहतूक संघटनेचे अध्यक्ष सचिन जाधव यांनी सांगितलं हिट अँड रनच्या घटनांना तोंड देण्यासाठी कठोर पावलं उचलल्या मागील हे चांगला आहे परंतु कायद्यात महत्वपूर्ण त्रुटी आहेत ज्यांच्यामध्ये त्वरित फेरबदल करणं आवश्यक आहे देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्वपूर्ण योगदान देणारं वाहतूक क्षेत्र आणि ट्रक चालक या कायद्याच्या संभाव्य परिणामांबद्दल विशेषतः घाबरले प्रस्तावित कायद्यात स्टेक होल्डर्स विशेषतः परिवहन क्षेत्रातील प्रतिनिधींशी कोणताही सल्ला न घेता सादर करण्यात आलाय या कायद्यामध्ये हिट अँड रण प्रकरणासाठी प्रोटोकॉलची रूपरेषा दिलेली नाहीये विशेषतः अशा परिस्थितीत जिथे वाहन मागून धडकलं किंवा लहान वाहनाच्या चालकाची चुकी असते सध्या देशात मोठ्या वाहनांचं नुकसान करण्याचा न बोललेला नियम आंधळेपणानं पाळला जातोय तो, तो कोणाचा दोष आहे हे न समजता न्यायासाठी आपोआप जड वाहनांना दोष देण्यापेक्षा अपघातांच्या कारणांचे निष्पक्ष मूल्यमापन करणं महत्वाचं आहे अनेक हिट अँड रड प्रकरणांमध्ये अपघाताची जबाबदारी टाळण्याच्या उद्देशानं पळून जातो त्याऐवजी ते, ते जमाव आणि स्थानिक रहिवाशांच्या संभाव्य धोक्यापासून त्यांच्या जीवासाठी धावतात रस्त्यावरील सुरक्षिततेचा अभाव त्यांना अशी पावले उचलण्यास भाग पाडतो विशेष म्हणजे अनेक प्रकरणांमध्ये वाहन चालक स्वैच्छेने पोलिसांसमोर आत्मसमर्पण करत असतात कायद्यात सुधारणा न करता कठोर कायद्याची अंमलबजावणी केल्यास देशभरातील पुरवठा साखळीत मोठा व्यत्यय येऊ शकतो यामुळे देशभरातील ट्रक समुदायामध्ये अशांततेची तीव्र लाट असून ते आपली नोकरी सोडतात या संदर्भात ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसने पंतप्रधान नरेंद्र मोदी हो गृहमंत्री अमित शाह आणि लोकसभा राज्यसभेच्या सर्व सदस्यांना पत्राद्वारे त्यांनी आपल्या चिंता व्यक्त केल्या या काळ्या कायद्याच्या मोटार मालक कामगार वाहतूक संघटना तीव्र निषेध करत आहेत या संघटनेतर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी हो गृहमंत्री अमित शहा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच जिल्हाधिकारी खासदार यांना निवेदन देण्यात आले कायद्यातील तरतूद सुधारणा करण्यात यावी तसंच देशातील सर्व संघटना यांची झूम मीटिंग आयोजित करण्यात आली या मीटिंगमध्ये मध्ये जो निर्णय घेण्यात येईल त्यानुसार मोटार मालक कामगार वाहतूक संघटना संपूर्ण यावेळी संघटनेचे अध्यक्ष सचिन जाधव मारुती काकड अंजू सिंगल नरेश बनसल संतोष भागवत विनोद शर्मा दिलीप सिंग पवन क्षीरसागर लख शेठ अतुल रावल नरेश शर्मा कैलास कासार वेद झांजरिया अरुण त्रिवेदी राजेश पवार ज्ञानेश्वर वर्पे किशन बेनीवाल शक्ती सिंग पवन पांडे सचिन खैरनर दीपक मंडलिक विनायक वाघ किरण भालेकर अजय सिंग आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते आमची तीन आमची मिटिंग झाली एकोणतीस तारखेला पूर्ण महाराष्ट्राची मिटिंग झाली महाराष्ट्राच्या मिटिंगमध्ये निर्णय झाला का सर्वात पहिले आपण सर्व जिल्हाधिकारी खासदार मुख्यमंत्री महोदय पंतप्रधान महोदय आणि गृहमंत्री अमित शहाजी यांना आपण एक तारखेला लेटर देऊ लेट, लेटर आपन, लेटर पाठवू आपण स्पीड पोस्टनी त्यांना पाठवू आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना लेटर देऊ त्याचप्रमाणे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना लेटर देऊन आलो आहे छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्वांनी तसेच केले आहे आणि विरोध प्रदर्शन हा चालू आहे विरोध प्रदर्शन करण्याचं कारण हे आमच्या संघटनेने विरोध प्रदर्शन करण्याला आम्हाला भाग पडलेले कारण आमचे ड्रायव्हर स्वतः स्टेअरिंग सोडून जातात आहे सकाळी शिंदेपळचे टोल नाग्यावर दोनशे ते अडीचशे ड्रायव्हर स्टेरिंग सोडून आणि काम धंदे सोडून तिथे आलेले होते त्यावेळेस पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन तिथे आले चौधरी साहेब यांनी सर्वांनी सर्वांनी आम्हाला फोन केला आम्ही गेलो आम्ही सर्व ड्रायव्हरना सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबर आहे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रकारचा धोका होणार नाही आणि आम्ही तुमच्या ह्या ह्या कायद्याच्या आम्ही विरोधात आहे त्याच्यासाठी आम्हाला काहीही करावं लागलं तरी पण चालेल आम्ही हा कायदा पास होऊन देणार नाही आम्ही त्यांना समजून सांगितलं रोडवर काहीही कृत्य करू नये र रस्ता था, रस्ता अडवू नये हे सर्व त्यांना समजून सांगितलं आणि आम्ही सर्व ड्रायव्हरांना तेच आज पण सांगतो आहे पण फक्त सरकारला एकच एकच निवेदन करतो आहे का आज जर तुम्ही जर कधी वाहतूक व्यवसायाला जर गिनत नसाल तर सरकारला वाहतूक व्यवसायामधला एक बी माणूस एक बी ड्रायवर हा गिनणार नाही आणि सरकार पाडायची ताकद आमच्या वाहतूक व्यवसायामध्ये आहे सरकारला हीच फक्त चेतावणी आहे सरकारने याचा संज्ञान घ्यावा फक्त जय हिंद मी किशोर लोखंडे नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेचा अध्यक्ष आहे आज हा जो सरकारने काळा कायदा पास केलेला आहे हा कायदा कायदा नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूक संघटनेला मान्य नाही आहे आणि बरेचसे आमचे बस ड्रायव्हर जे आहे ते उद्या आमच्या लग्नाच्या फार मोठमोठ्या बुकिंग आहेत ते आज ते बस सोडून गेलेले आहेत त्यामुळे आम्ही रस्त्यावर जाणार नाही आम्ही बस गाडीवर जाणार नाही जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत नाही तोपर्यंत आम्ही तो तो काहीच करणार नाही त्याच्यामुळं मग उद्याची फार भयंकर परिस्थिती आमच्यावर अवलंबून आलेली आहे त्याच्यामुळं सरकारला मी विनंती करतो हा जो कायदा पास केलेला आहे हा कायदा तुम्ही लवकरात लवकर परत घ्या आणि सर्वांचे याच्यातून तुम्ही दिलासा द्या सर्वांना मैं नाशिक जिल्हा चेअरमॅन चालक नाशिक जिल्हा चेअरमॅन चालक मालक संघटन आज मैं सबको बताना चाहता हूँ ये जो काला कानून छोटी उसमें लोकसभा में पास किया गया है उसके बाद बड़ी सभा में पास करने की जो तैयारी चल रही है अगर ये पास हो गया तो हमारे जो ट्रक लाइन का जो धंधा है इनमें सत्ताईस परसेंट पहले ही की कमी है उसके बाद ये हमारे ट्रक चलेंगे नहीं तो मैं खाली पूरे देश की जनता को ये संदेश देना चाहता हूँ कि खाली ड्राइवर ट्रक के ही नहीं हैं जो ऑटो चालक हैं टैक्सी ड्राइवर हैं बस पे जो ड्राइवर हैं जो भी व्हीकल चलाता है वो सब हमारे ड्राइवर भाई हैं जो व्हीकल के ऊपर स्टेयरिंग के ऊपर बैठ गया वो सब ड्राइवर हैं खाली ट्रक वालों का केस हड़ताल करने से कुछ होने वाला नहीं है और साथ में इन सब भाइयों को मिलना पड़ेगा हमारा सहयोग करो ऑटो वाले टैक्सी वाले बस वाले सब हमारा सहयोग करो अगर ये सब सहयोग करेंगे तो ड्राइवर भाई के जो खिलाफ जो कानून बना है हमारी जो सरकार ने जो माननीय अमित शाह जी ने माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने जो काला कानून पास किया है इसको तुरंत वापिस लेंगे और हमारी जीत होगी जय ड्राइवर एकता मराठी न्यूज नाशिक